इकडे किती पडल्या, एक तर कामाला माणसं मिळेना झालेत, काय नाही. हे एक जोडपं होतं, ते पण गेलं निघून.
हो नमस्कार.
नमस्कार.
आम्हाला काम भेटेल का?
काम?
हा.
काम भेटेल बरं का, पण मला पहिले सांगा तुमचं नाव काय आहे?
हा. माझं नाव बाबूराव आहे ना, बाबूराव.
बाबूराव.
हा.
आणि तुमचं?
शांता.
शांता. गाव कोणतं आहे तुमचं?
हा.
गाव हरसूलचे आहेत का?
हरसूल. हा.
हा.
बरं.
पेठच्या अंगचे नाही का?
हा हा.
पेठ सुरगाणा. हं.
हा, तिथलं आहे का?
हो.
बरं आहे, बरं. मग काय लांबचे नाही, जवळच्याच आहे म्हणा तुम्ही.
हा हा.
हा, पण काम व्यवस्थित कराल ना?
हो.
हो हो.
कसं आहे मग?
आतापर्यंत लय केलं आपण का काम?
हा.
केलेत का काम?
हो हो.
म्हणजे तुम्हाला वीटभट्टीचा अनुभव आहे?
आणि अजून इटवटीव नाही करेल.
हा.
नाही.
का रे बा? नाही, आम्ही शेतीमध्ये याच्यात.
नाही नाही, वावरात येऊन त्याच्यात करायचो आम्ही.
हो हो.
हा का?
हं.
मग पगार वगैरे काय घेणार तुम्ही?
आता तुम्ही काय ठरवशाल त्याच्यावर राहील ना.
हा का?
हा.
कसं आहे, राहणार कुठं मग तुम्ही?
तुमच्याकडे राहून तुमच्या जागा नाही का राहायला?
नाही ना, हे काय आपल्या खोल्यात पडलेलं आहे ते शेड.
या काय? हो हो का?
हा.
मग येणंच राहू पट्टे जवळच आम्ही.
राहाल का इथं?
हा, राहू राहू.
तुम्हाला आहे ना 18,000 रुपये पगार देईन मी.
हं.
दोघायला?
नाही, तुम्हाला 18,000 महिना.
किती? 18,000 रुपये महिना. आणि मा बायकोला?
चांगलं आहे हो.
हा, तुमच्या बायकोला 27,000 रुपये पगार देतो.
हा?
हा.
म्हणजे बाईला जास्त ना दादाला का बरं कमी?
हा, त्यांना काम जास्त आहे ना.
हा.
का काच?
आता ही वीटभट्टीवर काम करायचंय आणि शिवाय ना माझं जेवण खाणं इथं स्वयंपाक करायचं मला पण.
हा. हा. म्हणजे?
हा, मी पण एकटाच आहे इथं.
एकटा?
माझी बायको आहे ना, ती डिलिव्हरीला गेलेली.
हा.
हा हा का?
हा, मग आता सध्या मी एकटाच आहे, मग माझा पण स्वयंपाक बनवून द्या मला.
हा, मग देईल ना हो. त्यांची बायको डिलिव्हर होऊन येईपर्यंत आहे ना हो.
हा, 1, 2, 3 महिने.
मग त्याचे 27 आहे का?
हा, मग आता स्वयंपाक ये म्हणजे
मग मंजूर आहे ना तुम्हाला?
हा, घेऊ करून मग काय. 27 तावाले, 18 मावाले, लय पैसे होते.
जाऊ द्या आता. हा, म्हणजे किती किती झाले हो?
27 आणि 18 जवळजवळ 45,000 होतील.
हा, मग बरं आहे ना, खाऊन पिऊन ते बी.
हा.
हा.
खाऊ पिऊ रे काय बी?
हा, नाही नाही, खाणं पिणं तुमचं तुम्हाला.
अरे आपल्याकडे.
मला कसा परवडेल एवढा पगार तुम्हाला द्यायचा?
मग बरं जाऊ द्या, खाणं पिणं आपले आपण
हा.
बरे, तुम्हाला आहे ना
आणून घेत जाऊ.
हा हा, चला चला, रूम दाखवा पाहू.
रूम दाखवतो, चल या इकडे रूम आहेत मस्त पैकी. या ना पुढं पटपट पटपट.
हा चल.
आलो आलो.
एवढं जोरात नाही चालते आम्ही.
हा का?
नाही, तुमचं लय स्पीड.
तो पलीकडचा माझा रूम आहे.
हा
तिकडून राहते का तुम्ही?
हा, तिकडून.
हा बरं, तिकडून बरं, आम्ही इकडून.
हा, ते मधल्या रूम मध्ये गाडी लावलेली आहे.
तुमच्यावाली का?
हा हा.
हा हा का?
हा, हा रूम तुम्हाला देतो. हा.
शांती आहे?
हं.
अरे रूम लय भारी आहे.
चांगलं आहे हो.
हा, मालक फक्त आम्हाला एक फॅन बसून द्या बरं का.
हा, फॅन
रात्रीचं आहे ना मला झोप येत नाही हो.
फॅन काय एसी बसवून देतो.
हा.
बस का?
यांना लय गरमाट होत.
हा, लय पुसू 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 जाम होतो.
बर. हा.
काय?
घाम.
हा हा, रात्रीचे लय घाम येत.
हा.
घाम येतो का?
हा.
बरं बरं. हा हा, पत्र्यामुळे नाही, आपण आहे ना उन्हाळ्यामध्ये दुसरं टाकू.
पत्रे आहे ना वर, अजून जास्त येईल.
चालेल.
आपण इकडे झोपू जाऊ शांती बा इकडं.
हा ते पाहू नंतर, आता का बसा.
इकडं.
तुम्ही एक काम करा, गावात जा, तिथं आहे ना ओम साई किराणा मालाचं दुकान आहे, तिथनं बाजार घेऊन ये.
हा. काय? हा हा. किती आणायचं?
तुमच्या दोघांना महिन्याचा बाजार दे म्हणा.
ए काय काय आणसा?
हा सगळं आणा ना.
तुम्ही एक काम करा की तिथं जा आणि त्याला म्हणावं मला महिन्याचा सर्व किराणा पाहिजे.
हा हा काय?
हा मी त्याला फोन करतो.
मीठ मिरची पासून भरा.
हा सगळं सगळं.
मग आता काय करा मालक, सध्या आमच्या पैसे नाही ना, तर
हा नाही
तुम्ही भरशाल का?
एवढ्या हा मग चालेल.
मी पैसे देतो तिथं. तिथं माझं नाव सांगा, गंगारामना पाठवलंय म्हणा.
हा बर बरं मग शांती
हा या तुम्ही.
हा तेल साखर साबणी ते आणा बरं का.
मी येतो, मग तू बस इकडं. हा सगळं आणतो.
हा बरोबर.
हा.
मग रूम वगैरे कसा आहे?
चांगलं आहे.
चांगला आहे ना?
हं.
आवडला ना रूम?
एकदम छान आहे.
हा का? नाव काय म्हणाले तुमचं?
या शांता.
शांता.
हं.
नाव चांगलं आहे बरं का.
हं.
मस्त आहे. आणि तसं आहे ना रूम तुम्हाला आवडला ना?
हा रूम आवडलाय. आता काय करते, किराणा आणला का यांना आहे ना गॅस आणाय सांगते.
हा नाही सगळं भेटेल, तुम्ही काळजी करू नका.
हा
हा भांडे कुंडे सगळं भेटेल.
पाणी द्या फक्त आम्हाला आजच्या दिवस.
हा पाणी आपल्या रूममधनं पाईप जोडायचं आणि भरून घ्यायचं.
हा बरं बरं, तुम्ही देवासारखे भेटले आम्हाला.
देवासारखे कुठं हो, पण कसं आहे माहिती आहे का, काय नाही लांब लांब का पळताय?
हा हा अहो काय करू राहिले तुम्ही हात?
कुठे हात बघतोय हो. कसं आहे बाय माणसाचा हात आहे ना वीटभट्टीवर कामाला चालतो का नाही चालत म्हणून बघतोय.
हा हा वीटभट्टीवर.
हा काय झालं काय, हात का वाढायला लागला?
अहो मला येत आहे.
अहो, या इकडं, लाजताय कशाला?
अहो काय करू राहिले सावकार तुम्ही?
लाजताय कशाला, यावं पुढं.
मालक काय करताय तुम्ही असे?
काय नाही करत या. तुम्ही पण मला आवडला म्हणून मी हात धरतोय.
अहो आवडला. अहो मानावर येईल ना काय भाऊ?
आता तो येत नाही 2 तास.
आ 2 तास?
हा मग हात काय मी सोडायसाठी धरलाय का?
ओ सोडा मालक, काय करू राहिले तुम्ही? अहो सोडा लवकर.
नाही नाही सोडायसाठी
हो
हा अहो काय
हात नाही.
काय हो?
कर
हा कुठं काय
होय काय करू राहिले?
को ते
मग तुम्ही का राहत धरला?
ते काय झालं, त्यांच्या हाताची बांगडी फुटली, लागलं का काय बघत होत.
हा
ते हा
काय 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 झालं? खरं सांग बरं का,
तेच ना.
सांग पटक्यान.
अहो काय
अरे सांग ना टपक्यान.
अय कशाला ओरडतो बाबा तिला, एक तर लागलंय.
ओ थांबा मालक, तुम्ही शांत व्हा.
अहो तुम्ही गेले आणि ते म्हणते तुम्ही लय आवडत आहे मला, लगेच हात धरला माझा. माझी काही चूक नाही त्याच्यामध्ये.
काय हो मालक, पटत का तुम्हाला?
काय पेटायला झालं?
अहो आम्ही तुमच्या कामाला आलोय आणि कुशल लाज नसते आणि मला किराणा आणायला लावला आणि कुशल मा बायकोला इकडे ठेवलं आणि कुशल बळजबरी करून राहिले. हात धरत्या कुठं, काय करत्या कुठं? हा अहो तिकडे दुकान बंद आहे, काय करते तिथे जाऊन?
तुम्ही किराणा नाही आणला का मग?
हा काय फोन लावला, काय खोटे बोलायचं?
आता फोन लावला होता थांबायचं उघडेल की.
मग तुम्हाला हा गेम करायचा होता काय? हा
अय लय बोलू नकोस.
लय बोल नको काय?
काय एक तर तुम्हाला राहायला जागा द्यायची,
अरे
हा
वरनं काम द्यायचं.
अय!
काय
अरे किती वेळेस फोन केला तुला, फोन काय झाला तुझा?
अरे फोन नाही तिकडे आहे ना घरात.
काय तुला आहे ना कामावर ठेवून पस्तवलो मी.
17 वेळेस फोन केला की गिराईक आला, एक ट्रक भर हे लागत त्यांना विटा. आणि तू फोन नाही उचली ना.
विटा का?
तुला आहे ना कामावर ठेवून मी पस्तवलो राव. हे कोण आहे?
अगं ये गडी.
हे कामाला आलेत.
कामाला आले का हो?
हा.
कुठले
मालक कोण आहे मालक?
मालक? मी येईन म्हणजे.
अरे अहो, हा म्हण मी मालक आहे.
येतो म्हणा, आम्ही मालक आहे.
याला पण आम्हाला पेमेंट सुद्धा ठरवून दिलं.
म्हणजे मालक म्हणून तुम्हाला कामावर ठेवलं का?
हा.
हा.
मालक आहे का तू? खरं सांग.
नाही, आता कामाला आपल्याला माणसं पाहिजेत ना म्हणून लावले.
माझ्या विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर दे. वीट भट्टीचा मालक कोण आहे?
हा, तुम्ही आहे, तुम्ही आहे.
हा, आणि यांना काय सांगितलं?
मीच मालक म्हणलो.
तू मालक आहे.
आता तुम्ही नव्हते इथं.
अरे
हो, मग खोटं कायला सांगितलं आम्हाला?
हा?
हा.
आणि मा बायकोची बळजबरी ना, हात धरितो कुठं काय धरितो विचारा. मला किराणा आणायला पाठवलं होतं.
आणि काय केलं?
बाईची बळजबरी केली आज, हात धर वडताड.
अरे
हा.
हा?
अ मालक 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 मालक
बदनाम
यायचं वांग जाव आहे, एवढं एवढं वांग आहे.
मालक बदनाम करतो का?
मालक.
हा, चल चालता होईल तू.
चालू.
चालता होय होय, चालता होय.
चालू चालू.
हा? त्या आईला धंदा बदनाम करतो. हा.
अहो मालक.
नाही, मी आहे ना बाबा माफी मागतो.
हा?
बरं झालं तुम्ही आले मालक.
आणि तुम्ही आहे ना पोलिसामध्ये काय जाऊ नका, माफ करा मला. मी
अहो पण ते एवढं एवढं वांग आणि कोण एवढी मोठी बाई, हा?
त्याला आहे ना आता त्याच्या घरी जाऊन बदलितो त्याला मी आता.
लाज वाटलं का याला? हा?
पण तुम्ही काही पुढच्या भानगडीत नाही पडू.
नाही नका, आम्हाला कामालाच नाही राहायचं.
मी माफी मागतो.
आम्हाला नाही राहायचं.
कामालाच नाही राहायचं, नका.
आणि तुम्हाला कामाची गरज असेल ना तर मला आता तो खोटा बोलला.
नाही. नका मालक, नका.
हं?
नका नका नका.
पण काही वाढवा सांगू नका.
नाही, काही नाही, आम्ही नाही काही करणार, आम्ही गरीब माणसं आहे.
हं?
आम्ही गरीब आहे हो.
आम्ही पोटासाठी आलतो का
हा.
चांगली गोष्ट आहे.
कुठेतरी 4 रुपये कमवा आणि पोटाला खावा.
कमवतो बा.
आम्हाला आमच्या पोटाच.
मी तर म्हणतो माझ्या तिथं राहा कामाला.
नाही, नका तुमच्या इकडं नका.
नका, तुमच्या काही नका.
हा, ठीक आहे ठीक आहे, चाल
शांती घे, पिशी घे.
हा.
चाल. माफ करा बरं का
शांती घे.
चल चला.
पाहुणे, माफ करा हा.
दुसरीकडे जाऊ आपण, चल.
माफ करा हो मला.
असे नालायक मालक पाहिले नाही कुठं.